कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. अंजरले खाडीत बेकायदेशीर वाळू उपसा, पुलाच्या सुरक्षिततेला मोठा धोका आणि कोट्यावधींच्या महसुलाची चोरी, दोषींवर कठोर कारवाईची मागणी. नवी मुंबईत उभ्या गाड्यांना आग, कोपरखैरणे डीमार्टजवळ भीषण घटना, पार्किंगमधील दोन गाड्या जळून खाक. रायगडमध्ये कुक्कुटपालन संस्थेचा वर्धापन दिन, शेतकऱ्यांसाठी कुक्कुटपालन व्यवसायाला गती, ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकट करण्याचा निर्धार. आणि लांजा येथे जखमी बिबट्याचा रेस्क्यू, दोन वर्षांची मादी बिबट्या सुरक्षित, पुढील उपचारांसाठी पुण्यात रवाना. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते आहे. अडखळ अंजरले खाडी परिसरात वाळू माफियांनी अक्षरशः धुमाकूळ घातलाय. अब्दुल रऊफ अब्दुल करीम काझी या स्थानिक नागरिकानं उपविभागीय अधिकाऱ्यांसह अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे याबाबत लेखी तक्रार दिली आहे. गेली अनेक वर्षांपासून या खाडीतून सक्शन पंपांच्या साह्यानं रात्रंदिवस बेकायदेशीर वाळूचा उपसा सुरू आहे. प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होत असल्याने शासकीय मालमत्तेची खुलेआम चोरी केली जाते असा आरोप तक्रारदारांनी केला आहे. वाळू उपसा करणाऱ्यांमध्ये काही तडीपार व्यक्तींचा देखील समावेश असल्याचा दावा करण्यात आला आहे, ज्यांची पोलिसांकडे नोंद आहे. या बेकायदेशीर वाळू उपसामुळे खाडीतील माशांच्या जीवावर आणि पर्यावरणावर गंभीर परिणाम होत आहेत. विशेष म्हणजे कांदळवनाची मोठ्या प्रमाणात तोडणी करून कायदेशीर गुन्हा केला जात आहे. तसेच अंजरले खाडी पुलाचाही या बेबंद उपशामुळे धोका निर्माण झाला आहे. सायंकाळी सात ते सकाळी सहा या वेळेत वाळू उपसा जोरदार सुरू असतो आणि डंपरद्वारे त्याची वाहतूक केली जाते. संबंधित यंत्रणांनी या वाळू माफियांच्या टोळीवर तातडीनं कठोर कारवाई करावी अशी मागणी अब्दुल रऊफ काझी यांनी केली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. जालगाव चोरगेवाडी येथे दारूच्या नशेत दोन व्यक्तींनी एका दुकानात घुसून तोडफोड केल्याची घटना घडली. इतकंच नाही तर त्यांनी दुकानदाराला शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. या प्रकरणी दापोली पोलीस ठाण्यात दोघांविरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना पाच नोव्हेंबर रोजी रात्री नऊच्या सुमारास घडली आहे. केतन एमके यांनी दिलेल्या तक्रारीनुसार राहुल गोपीदास आणि त्याचा एक साथीदार दारूच्या नशेत त्यांच्या दुकानात शिरले. त्यांनी विनाकारण शिवीगाळ करत दुकानातील साहित्यांची नासधूस केली. त्यानंतर आरोपी राहुल गोपीदास यांनी तक्रारदारास फोन करून अश्लील भाषेत जीवे मारण्याची धमकी दिल्याचं देखील समोर आलंय.
या गंभीर घटनेमुळे परिसरात काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. दापोली पोलिसांनी तक्रारीच्या आधारे संबंधित कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गायकवाड यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. आरोपींवर योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. पुढील तपास सुरू आहे. रायगड जिल्ह्यातील महाड एमआयडीसीमधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. सायंकाळच्या वेळी भंगार घेऊन जाणाऱ्या एका ट्रकला अचानक आग लागल्यानं परिसरात खळबळ उडाली. या ट्रकमध्ये मोठ्या प्रमाणात भंगार साहित्य भरलं होतं. आग इतकी भीषण होती की परिसरात धुराचे लोट पसरले होते, ज्यामुळे स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या घटनेची माहिती मिळताच महाड औद्योगिक वसाहत अग्निशमन दलानं तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. अग्निशमन दलाच्या जवानांनी मोठ्या प्रयत्नांनी आणि कार्यतत्परतेनं काहीच वेळात आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवले. या आगीत ट्रकमधील भंगार सामानाचं मोठं नुकसान झालं असलं तरी सर्वात दिलासादायक बाब म्हणजे सुदैवानं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. अग्निशमन दलाच्या जलद प्रतिसादानं संभाव्य मोठा अनर्थ टळलाय. सध्या या आगीचं कारण अस्पष्ट असून अधिक तपास सुरू आहे. नवी मुंबईच्या कोपरखैरणे परिसरातून एक खळबळजनक बातमी समोर येते. डीमार्ट जवळील रस्त्यालगत उभ्या असलेल्या दोन गाड्यांना अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास घडलेल्या या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती आणि आकाशात धुराचे मोठे लोट पसरले होते. मिळालेल्या माहितीनुसार पार्किंगमध्ये असलेल्या एका गाड्यांनी अचानक पेट घेतली. आगीची माहिती मिळताच तातडीनं कोपरखैरणे अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. अग्निशमन दलाच्या जवानांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवलंय. ही आग इतकी भीषण होती की दोन्ही गाड्या पूर्णपणे जळून खाक झाल्या. या घटनेमुळे लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय. विशेष म्हणजे सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, ही दिलासादायक बाब आहे. मात्र गाड्यांना आग लागण्याचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागली की अन्य काही कारण होते याचा सखोल तपास पोलीस आणि अग्निशमन दलाकडून सुरू आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात राजकीय भूकंपाची चर्चा आहे. खासदार सुनील तटकरे यांच्याच बालेकिल्ल्यात कोलाड येथे राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. मंत्री भरत गोगावले आणि आमदार महेंद्र दळवी यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीचे अनेक सक्रिय सरपंच, माजी सरपंच आणि शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. आंबेवाडी ग्रामपंचायतचे सरपंच सुरेश महाबळे, माजी पंचायत समिती सभापती महाबळे तसेच निष्ठावान ठाकरे गटाचे शिवसैनिक चंद्रकांत लोखंडे यांच्यासह अनेक प्रमुख नेत्यांचा यात समावेश होता. या मोठ्या पक्षप्रवेशामुळे रोहा तालुक्यात शिवसेनेसह शिंदे गटाची ताकद वाढल्याचं स्पष्ट झालंय. मंत्री गोगावले यांनी यावेळी कोलाड नाक्यावर पक्षप्रवेश होतोय म्हणजे खऱ्या अर्थानं रायगड बदलतोय असं म्हटलंय. तर आमदार महेंद्र दळवी यांनी सभा रायगडचं राजकारण निश्चितच बदलेल असा विश्वास व्यक्त केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप करत आता रोह्यात कोणाचीही मक्तेदारी चालणार नाही असा इशारा देखील गोगावले यांनी दिलाय.
या मोठ्या पक्षप्रवेशामुळे आगामी निवडणुकांपूर्वी रायगडमधील राजकीय समीकरणे बदलण्याची चिन्ह पाहायला मिळत आहेत.
की आता कोलाड बदल, रोहा बदललाय, कोलाड आम्ही बदलतो आणि ती वस्तुस्थिती आहे. हळूहळू लोकांना कळायला लागलेलं आहे. दबावाखाली आतापर्यंत होते ते दबावाच्या बाहेर यायला लागलेले आहेत आणि आम्ही त्या लोकांना जे काय त्यांना अडीअडचणी असतील त्याला सामोरं जाण्यासाठी आम्ही सगळे शिवसैनिक तयार आहोत. आणि काही लोकांना कळलं की बाबा आम्ही लोक प्रामाणिकपणे त्यांच्या पाठीमागे उभे राहू, त्यांची आम्ही फसवणूक करणार नाही. आणि म्हणून करता आज आमचे दमदार आमदार सन्माननीय दळवी साहेब, आम्ही जिल्हा प्रमुख संपर्क सगळेच आज या ठिकाणी येऊन म्हाबळे साहेबांसारखा एक खंदा समर्थ कार्यकर्ता आणि त्याच्या असंख्य कार्यकर्त्यांनी आज पक्षप्रवेश केलेला आहे, मी त्यांचं स्वागत करतो.
पक्ष करण्यासाठी आम्ही या ठिकाणी बराचसे कालावधी घालवलं. गेली दोन वर्षामध्ये आम्ही पक्षप्रवेशाचा प्रयत्न करत होतो, पण मी म्हटलं चला आपलं जुनं ते सोनं, पण त्या जुन्यांनी आम्हाला अद्याप कधी विचारलं गेलं नाही या दोन वर्षात. तर मनाचा मी निश्चय करून मी आज या ठिकाणी पक्षप्रवेश भरत गोगावले, महेंद्र दळवी यांना सर्व असंख्य माझे कार्यकर्त्या वतीने मी आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये शिंदे गटा शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. आणि आपला आपण माझी ए टी व्हीनी आमची दखल घेतली, त्याच्यामुळे ए टी व्हीच्या मनापासून मी आमच्या सर्वांच्या वतीने आपला आभार मानतो.
अलिबाग तालुक्यातून एक मोठी राजकीय बातमी समोर येते. जिल्हा परिषदेच्या आंबेपूर मतदारसंघातील वाघजाई गावातील शेकडो ग्रामस्थांनी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. विशेष म्हणजे पन्नास वर्षांहून अधिक काळ शेतकरी कामगार पक्षासोबत असलेल्या गावानं विकासाच्या मुद्द्यावर निष्ठा बदलली आहे. वाघजाई गावाकडे जाण्यासाठी महत्त्वाचा रस्ता वर्षानुवर्ष रखडला होता. यामुळे पावसाळ्यात विद्यार्थी, महिला आणि रुग्णांची मोठी गैरसोय होत असे. शेतीमाल वाहतुकीत देखील अडचणी येत होत्या. अनेक आश्वासनं देऊनही रस्ता न झाल्यानं ग्रामस्थांमध्ये प्रचंड संताप होता. या परिस्थितीत शिवसेनेचे राजाभाई केणी यांनी ग्रामस्थांना आधी रस्ता पूर्ण होईल मगच पक्षप्रवेश करा असा शब्द दिला. केवळ आश्वासन न देता त्यांनी अवघ्या काहीच महिन्यात हा रखडलेला रस्ता पूर्ण केला. आज या नव्या रस्त्याचे उद्घाटन केणी यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. याच मार्गावरून गावात दाखल होत त्यांनी ऐतिहासिक पक्षप्रवेश सोहळ्यास हजेरी लावली. ढोल ताशांचा निनाद आणि शिवसेनेच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. या प्रवेशामुळे अलिबागच्या स्थानिक राजकारणात शिवसेनेची पकड आणखी मजबूत होणार असून विकासाच्या मुद्द्यावर ग्रामस्थांनी घेतलेल्या निर्णयाची चर्चा सर्वत्र सुरू आहे.
गावातील ग्रामस्थ, त्यांची पंच कमिटी इथे येऊन माझ्याकडे जो गावातील प्रश्न उपस्थित केला की आमच्या गावातील अंतर्गत रस्ता आहे तो कित्येक वर्ष, जवळजवळ पन्नास साठ वर्ष हा रस्ता अखंडपणे नादुरुस्त आहे, तर तो रस्ता आम्हाला करून द्यावा अशी जी काही कळकळीची विनंती केली. आणि त्यांना जेव्हा मी सांगितलं की तो रस्त्याचा किती किलोमीटर आहे किंवा किती मीटर आहे ह्याचा तुम्ही पहिला अंदाज घ्या. मी त्यांना लगेच सांगितलं की माझा प्रमोद सुपरवायझर आहे, तो येईल, कामाची पाहणी करेल आणि नंतर त्या कामाला मी सुरुवात करून देईन. परंतु त्याही अगोदर सांगितलं मला की हा रस्त्याचं काम करून द्या, नंतर आम्ही पक्षात प्रवेश करतो. तर मी त्यांना सांगितलं की ठीक आहे, मी काम पूर्ण करतो आणि नंतर तुम्ही पक्षात प्रवेश करा. आणि त्यानंतर आम्ही रस्त्याच्या कामाला नारळ फोडून भूमिपूजन केला आणि त्या दिवसापासून रस्त्याचं काम पूर्ण केलं.
या जिल्हा परिषद मतदारसंघाचं आरक्षण पडलं होतं की महिला किंवा पुरुष चाललेलं, पण आम्हाला उमेदवार हे राजाभाई केणीच पाहिजे होते आणि ह्या पदाचे खरे दावेदार हे तेच होते. पण महिला आरक्षण पडल्यामुळे ही माळ माझ्या गळ्यात पडलेली आहे. पण नक्कीच जसा ग्रामपंचायत सदस्य ते उपसरपंच पदाचा प्रवास जो मी केला, ग्रामपंचायत कशी असते ही ओळखली, पण राजाभाईंच्या मार्फत जिल्हा परिषद कशी असेल आणि ती लोकांच्या फायद्याची कशी असेल याची याचा अभ्यास करून त्याचा सर्वोत्तरी सर्वोत्तर कामांच्या स्वरूपात फायदा तुम्हाला जनतेला पोहोचवून देण्याचं आज मी इथे आश्वासन देत आहे.
सध्या साड्या वाटपाचा मध्ये कार्यक्रम झाला, ह्या लोकांनी फक्त साड्याच वाटल्या, त्या पलीकडे आपल्यासाठी काहीच केलं नाही आणि त्याच्यावरतीच फक्त आपल्याला बोलवले. मात्र राजाभाई केणी हे फक्त देतात म्हणून बोलून दाखवत नाहीत, ते प्रत्यक्ष कृती करतात आणि नंतर बोलतात. मात्र बोल बोलून अनेक जण जातात. राजाभाई जर ठरवलं असतं तर आता इलेक्शन आलंय, मला तुम्हाला फक्त शब्द द्यायचा आहे, नारळ फोडून घेतो, मी थोडंसं काम करतो, नंतर तुम्ही द्या, मतदान झालं की नंतर मी काम करतो. ही वृत्ती राजाभाईंची आहे का? तुम्हाला पक्षप्रवेश करण्यासाठी राजाभाईंनी काय सांगितलं? तुम्ही काय सांगितलं? आमचा अर्धा रस्ता करा, नंतर आम्ही प्रवेश करतो. राजाभाईंनी तुम्हाला काय सांगितलं? पूर्ण रस्ता करेल त्याच वेळी तुम्ही माझ्या पक्षात विलीन व्हा. राजाभाईंचा शब्द पूर्ण केलेला. आता तुमचं काम काय? येणाऱ्या इलेक्शन मध्ये राजाभाई इथे येतील, पोचतील, नाही पोचतील याची तुम्ही तमा न बाळगता राजाभाई जी तुमच्यावर जिम्मेदारी टाकतील ती तुम्हाला आता पार पाडायची आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील गणेशगुळे येथे एका ऐतिहासिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री नामदार nitesh rane यांच्या हस्ते आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांच्या घराण्याच्या मूळ स्थानी शिलालेखाचं अनावरण करण्यात आलं. राष्ट्रसेविका समिती आणि रेणुका प्रतिष्ठान रत्नागिरी यांच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात महिला सक्षमीकरणावर विशेष भर देण्यात आला. यावेळी nitesh rane यांनी महिलांना सक्षम करणे म्हणजे हिंदू राष्ट्राला सक्षम करणे असं म्हटलंय. कोकणात स्त्री शक्ती मोठ्या प्रमाणात असून रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात बासष्ट टक्के महिला आहेत. त्यांचं सक्षमीकरण कोकणच्या विकासासाठी अत्यंत आवश्यक आहे. समितीचे शिस्तबद्ध कार्य कौतुकास्पद असून महिलांना प्रत्येक क्षेत्रात योगदान देण्यासाठी आणि स्वावलंबी बनवण्यासाठी आपलं पूर्ण सहकार्य राहील असं आश्वासन त्यांनी दिलंय.
लव्ह जिहाद सारख्या गंभीर सामाजिक प्रश्नांवर जनजागृती करण्याची गरजही त्यांनी अधोरेखित केली आहे. या प्रसंगी राष्ट्रसेविका समितीच्या कोकण प्रांत सहकार्यवाहिका पद्मजा अभ्यंकर यांनी आद्य क्रांतीवीर फडके यांच्या कार्याची माहिती दिली. समितीच्या सेविकांनी विविध प्रात्यक्षिके, घोषवादन आणि देशभक्तीपर गीत सादर करत शिस्त आणि एकजुटीचं दर्शन घडवलं. इतिहासाचे स्मरण करत महिलांना आत्मनिर्भर बनवून राष्ट्रनिर्माणात सहभागी होण्याचा प्रेरक संदेश या सोहळ्यातून देण्यात आला आहे.
राष्ट्रसेविका समिती आणि रेणुका प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे काय काम सुरू आहे त्याचा अनुभव घेण्याची संधी मला या निमित्ताने मिळाली. मला मनापासून अभिमान वाटतो की आपल्या कोकणात, महाराष्ट्रात, देशात स्त्री शक्तीला ताकद देण्याच्या दृष्टिकोनातून, घडवण्याच्या दृष्टिकोनातून आणि खऱ्या अर्थाने आपल्या या हिंदू राष्ट्रामध्ये स्त्री स्त्री शक्तीला भक्कम बनवण्याच्या दृष्टिकोनातून आपण जे काम करत आहात यासाठी मी आपले मनापासून अभिनंदनही करतो आणि आपल्याला शुभेच्छाही देतो. राष्ट्रसेविका समिती असेल किंवा रेणुका प्रतिष्ठानच्या सर्वच माता भगिनींना आवर्जून सांगेन की ह्या भागामध्ये आपण समाजसेवा काम करत असताना स्वावलंबी बनवण्याच्या दृष्टिकोनातून माझ्या खात्याच्या माध्यमातून कुठलीही जबाबदारी अगर माझ्या खांद्यावर टाकता आली तर आपण निश्चित पद्धतीने माझा विचार करावा, हाही हे विनंती मी आपल्याला ह्या निमित्ताने करेन.
रायगड जिल्ह्यातील खालापूर येथे शेतकरी योद्धा कुक्कुटपालन सहकारी संस्थेचा पाचवा वर्धापन दिन उत्साहात पार पडला. या सोहळ्यात जिल्ह्यातील कुक्कुटपालन व्यवसायाला चालना देण्यावर आणि त्यांना अधिक सक्षम करण्यावर विशेष भर देण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष अनिल खामकर यांनी यावेळी कुक्कुटपालन व्यवसायाला व्यावसायिक गती देण्यासाठी संस्था कटिबद्ध असल्याचं सांगितलं. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवून त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे हाच संस्थेचा मुख्य उद्देश असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. रविवार नऊ नोव्हेंबर रोजी खालापूर येथील हरिओम मंगल कार्यालयात हा वर्धापन दिन सोहळा संपन्न झाला. संस्थेचे सर्व संचालक, तालुका आणि विभाग प्रमुख यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पुणे, हवेली, पारनेर, मुळशी आणि अकोला येथून प्रमुख पाहुण्यांनी देखील कार्यक्रमाची शोभा वाढवली. दोन हजार वीस साली स्थापन झालेल्या संस्थेनं कुक्कुटपालन क्षेत्रात अल्पावधीतच महत्त्वाचे योगदान दिले आहे. यापुढेही ग्रामीण शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान आणि योग्य मार्गदर्शन पुरवून त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम केलं जाईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला आहे.
शेतकरी आता कुक्कुटपालन सहकारी संस्थेचा पाचवा वर्धापन दिन दरवर्षाप्रमाणे खालापूर तालुक्यामध्ये घेण्यात आला. पाचव्या वर्धापनाला त्यांनी शुभेच्छा दिल्या. हे करत असताना जवळजवळ आपण पोल्ट्री व्यवसायामध्ये वेगवेगळे जी आर काढून पोल्ट्री व्यवसायाला आपण न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि प्रयत्न केला तरच जगानं हा कोणत्याही संघटनेचा वर्धापन दिन पाचवा होणं तेवढाही शक्य नसतो. पाचव्या वर्धापनाला जर दरवर्षी वाढतच असते पूर्ण येणाऱ्या पोल्ट्री व्यावसायिकांची गर्दी, तर यावरून आम्हाला बरं वाटते की आम्ही संघटनेसाठी खरोखर काहीतरी काम करून त्याचा सर्व लाभ हा शेतकऱ्यांना मिळत आहे.
आपल्याला कृषी समकक्ष दर्जा दिलेला आहे. सर्व पशुधनांना आम्ही नऊ लाख शेतकऱ्यांसाठी हे प्रयत्न करत होतो, पण महाराष्ट्रातील पासष्ट लाख कुटुंबांना त्याचा फायदा झालेला आहे. फक्त पोल्ट्री व्यवसायाला नाही, तर त्यामध्ये गाई म्हशीवाले असतील, शेळ्या मेंढ्यावाले असतील, वराह पालन करणारे असतील, सगळ्यांना त्याचा फायदा झालेला आहे. त्यामुळं आम्हाला त्या गोष्टीचा खरोखर आनंद होत आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. लांजा तालुक्यातील केळंबे गावात एक बिबट्या जखमी अवस्थेत आढळला. सकाळी संपत खानविलकर यांनी याबाबत वनविभागाला माहिती दिली आणि तात्काळ बचाव कार्य सुरू झाले. वनपाल सारिक फकीर यांच्या नेतृत्वाखाली वनरक्षक, पोलीस कर्मचारी आणि स्थानिक ग्रामस्थ घटनास्थळी दाखल झाले. सर्वांच्या मदतीनं जखमी बिबट्याला मोठ्या शिताफीनं जाळे टाकून पकडण्यात आले. हा बिबट्या मादी असून तिचे अंदाजे वय दोन वर्षे आहे. स्थानिक आमदार किरण सामंत यांनी ही घटनास्थळी भेट देऊन बिबट्याची पाहणी केली. बिबट्याला पिंजऱ्यात सुरक्षित ठेवण्यात आलं असून पशुधन वैद्यकीय अधिकारी लांजा यांच्यामार्फत तिच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. पुढील उपचारासाठी तिला पुण्यात रवाना करण्यात येणार आहे. हे संपूर्ण बचाव कार्य विभागीय वनाधिकारी गिरिजा देसाई, सहाय्यक वनरक्षक प्रियंका लगड आणि वनपरिक्षेत्र अधिकारी प्रकाश सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलाय. वन विभागानं नागरिकांना यावेळी कोणतेही वन्य प्राणी जखमी किंवा अडचणीत आढळल्यास तात्काळ वन विभागाशी संपर्क साधण्याचं आवाहन केलंय. खेडमधील नागरिकांसाठी एक महत्त्वाची आणि उपयुक्त बातमी आहे. आता वास्तुशास्त्राचे मार्गदर्शन घेण्यासाठी एक नवीन आणि सोपा पर्याय उपलब्ध झाला आहे. खेड येथील भरणे नाका येथे वास्तू काळकाई या आस्थापनेचे नुकतेच उद्घाटन करण्यात आले आहे. हे केंद्र प्रसिद्ध वास्तुतज्ञ आणि रेकी मास्टर सायली संतोष भोसले यांचे शिष्य वास्तुतज्ञ ओंकार विष्णू जंगम यांनी सुरू केले आहे. या नवीन केंद्रात वास्तूची कोणतीही तोडफोड न करता केवळ योग्य आणि सोप्या उपायांनी आरोग्य, समृद्धी आणि मानसिक शांतता कशी मिळवावी याबद्दल सखोल मार्गदर्शन आणि उपाययोजना दिल्या जाणार आहेत. खेड तालुक्यात अशा प्रकारचं हे पहिलंच केंद्र असल्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये उत्सुकतेचं वातावरण आहे. या उद्घाटन सोहळ्याला अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. यामध्ये शिवसेना खेड उपशहर प्रमुख स्वप्नील सैतवडेकर, भरणे गावचे माजी सरपंच संदीप खेराडे, भरणे शिवसेना शाखा प्रमुख प्रशांत चव्हाण, पाथरजाई मंदिराचे पुजारी नंदकुमार जंगम आणि ॲडव्होकेट सागर जंगम यांचा समावेश होता. हे केंद्र परिसरातील लोकांना त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी निश्चितच मदत करेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे.
चिपळूण तालुक्यातील सावर्डे येथील पृथ्वी कृष्णकांत पाटील यांनी सायकलिंगमध्ये एक नवा विक्रम रचला. ऑडेक्स इंडिया रॅडोनियर्स संलग्न सह्याद्री रॅडोनियर्स चिपळूण यांच्या वतीनं आयोजित पाच दिवसीय सुपर रॅडोनियर सिरीजमध्ये सहभागी होत पृथ्वीनं अवघ्या पाच दिवसात सुपर रॅडोनियर हा खिताब पटकावला. हा खिताब मिळवणारे पृथ्वी पाटील हे संपूर्ण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील पहिले सायकलपटू ठरले. या सायकलिंग स्पर्धेत दोनशे, तीनशे, चारशे आणि सहाशे किलोमीटरच्या चार वेगवेगळ्या राईड्सचा समावेश होता. सामान्यतः या राईड्स वर्षभरात पूर्ण केल्यास सुपर रॅडोनियरचा मान मिळतो, मात्र सह्याद्री रॅडोनियर्सने हे आव्हान अधिक कठीण करत सलग पाच दिवसात या सर्व राईड्स आयोजित केल्या होत्या. या आव्हानात्मक परिस्थितीत शारीरिक ताकदीबरोबरच मानसिक स्थैर्याचा कस लागला. पृथ्वीने या पाच दिवसात तब्बल एक हजार पाचशे किलोमीटर सायकल चालवून हा पराक्रम केला. या अद्वितीय यशानंतर समाजाच्या सर्व स्तरातून पृथ्वीवर कौतुकाचा वर्षाव होतोय. तो चिपळूण सायकलिंग क्लबचा सक्रिय सदस्य असून चिपळूण येथे परतल्यानंतर क्लबच्या सदस्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत त्याचं जंगी स्वागत केलंय. आपल्या यशाचं श्रेय पृथ्वीनं चिपळूण सायकलिंग क्लबच्या सहकार्याने दिलंय. चिपळूण संगमेश्वर विधानसभा क्षेत्राचे आमदार शेखर निकम यांनी कराड येथे पृथ्वीचा विशेष सन्मान केलाय. पृथ्वीचे हे यश कोकण आणि महाराष्ट्रासाठी निश्चितच भूषणावह आहे.